हॅलो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्लॉग खूप खास आहे, कारण की मागचा व्लॉग पण आपला क्रिकेटवरच होता आणि हा व्लॉग देखील आपला क्रिकेटवरच आहे. तर आमच्या गावात अजून एक मोठी स्पर्धा आयोजित केलेली आहे. स्पर्धा म्हणजे आमची लीगच आहे ती, DPL म्हणून. तर ती स्पर्धा धर्माचापाडा प्रिमियल लीग या नावाने ठेवण्यात आलेली आहे आणि स्वर्गीय धर्मा सोनू सुरकर यांच्या स्मृतीनार्थ ही स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि पहिलंच वर्ष आहे आणि जोरदार नियोजन झालेलं आहे ह्या स्पर्धेचं. तर मस्त ऑप्शन वगैरे एकदम भारी, ऑनलाईन म्हणजे आपलं यूट्यूब लाईव्हवर ऑप्शन झालेलं आहे. आणि मी ह्या टीममध्ये गेलेलो आहे. तर आमचं टीमचं नाव एन्जॉय ग्रुप आहे आणि ही टीम आहे, टीमचा ऑनर आहे आमचे पांडू चौधरी. तर आता पटापट जातो आणि पहिलाच उद्घाटनाचा सामना सदा त्यांचा आहे, तर त्यांचा सामना आम्ही बघणार आणि त्यानंतर दुसरी मॅच आमची आहे. तर पटकन जातो आणि तुम्हाला ग्राउंड कसा काय आहे ते पण दाखवतो. पूर्ण मस्त प्लेन आणि सर्कल ग्राउंड केलेलं आहे. आमच्या इकडे माहीत आहे ओरमला जागा नाही, त्याच्यामुळं आम्ही ओरम काय खेळत नाही आणि ते अंडरमच आमचं क्रिकेट राहते. तर सर्कल आहे, मस्त ग्राउंड एकदम नियोजित पद्धतीने बनवलेलं आहे. तर चला पटकन जाऊया आणि तुम्हाला पण दाखवतो व्हिडिओमध्ये बनवून. मित्रांनो, हा आहे आमचा ड्रेस कोड आजचा आणि लीगचं टी शर्ट, तर बघू शकता. आणि माझा फेवरेट नंबर चॉईस नंबर 40. तर मित्रांनो, आता आपण ग्राउंडवर येऊन पोहोचलेलो आहे आणि हे ग्राउंड बघू शकता, खूप छान पद्धतीने आयोजन केलेलं आहे. आणि तिथं आता पिच आखणी चालू आहे आणि थोड्याच वेळात पहिला उद्घाटन झाल्यानंतर पहिला सामना सुरुवात होईल लवकरच, कारण की हे सामने आमचे डे नाईट्स आहेत, त्याच्यामुळं आम्हाला दिवस रात्री इथं खेळावं लागणार आहे, खूप टाईम होईल. त्याच्यामुळं आता बघूया. आणि आमचे स्टँड बघू शकता इकडे आणि इथं मुख्य मंच ट्रॉफी पण आणलेल्या आहेत, त्या आता आपण तुम्हाला जवळून दाखवू. सिनियर खेळाडू जाम दिवसानंतर ग्राउंडमध्ये उतरणार आहे, बघू किती चौका मारशील.
जास्त नाही, एक तरी मारा ना.
<laughs> तर ही आमची PIDची टीम जी आम्ही जिंकलेलो वडपाडा. आता बघूया इथं जिंकते काय.
मैदानाच्या आतमध्ये उद्घाटन सोहळा इथून मात्र पार पाडत असताना आपल्याला पाहायला मिळते. स्वर्गीय धर्मा सोनू सुरकर तसेच स्वर्गीय भागीबाई धर्मा सुरकर यांच्या स्मरणार्थ ही प्रमुख मान्यवरांच्या शुभ हस्ते तसेच आदरणीय संतोषजी वर साहेबांच्या माध्यमातून आपण पाहतोय यष्ट्यांचं पूजन होत असताना. आदरणीय संदीपदादा दळवी साहेबांच्या शुभ हस्ते पुष्पहार प्रदान करण्यात आलेला आहे. अखंड भारताचे आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या. भारत माता की वंदे
जय. मातरम. मित्रांनो, पहिल्या मॅचचा टॉस उडवून झालेला आहे आणि वडपाडा टीमचं क्षेत्ररक्षण आलेलं आहे.
सर्व खेळाडूंना आपण खेळाडू कक्षामध्ये विराजमान व्हा.
चला, बेस्ट ऑफ लक पहिल्या मॅचला भाई, जिंकून या. तुझा पण काय द्यायचं आहे, दे इकडनं दे. <laughs> Best of luck. मित्रांनो, पहिल्या सामन्याचा पहिला चेंडू आणि बघूया. तुला काय वाटतंय सोनू, कोण जिंकल पहिली मॅच?
माझा सपोर्ट पोल्याला आहे.
पोल्याला, वडपाडा.
फक्त पंच 2 मिनिटं.
वडपाडा सुपर किंगला सोनूभाईचा सपोर्ट आहे. बघूया आता किती धावांवर रोखतील ते.
सुरुवात दोन्ही संघांना all the best. Round wicket, पहिला चेंडू. हा चेंडू स्ट्रेट ड्राईव्हचा अप्रतिम फटका स्वतःच्या फॉलोमध्ये सुंदर क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळत आहे. डॉट चेंडू, कोणत्याही प्रकारची धाव येत नाहीये. डॉट चेंडूची समाप्ती.
इनिंग संपलेले आहे आणि फक्त 29 धावांचं आव्हान दिलेलं आहे वडपाडा सुपर किंगला. आणि आमच्या भाई प्लेअर बस कोण आहे? शुभम भाई इधर है हमारा.
अंतिम षटक शुभम. हा चेंडू इथून मात्र पाहायला मिळतोय एक सिंगल आणि पण या आकड्यावरती आता मात्र समीकरण बॉल शिल्लक आहेत 6 आणि 5 धावसंख्येची गरज. या चुका कुठेतरी टाळाव्या लागतील टीम श्रुती 11 या टीमला सामन्यामध्ये.
पुन्हा एकदा इथून मात्र वाईट चेंडू पाहायला मिळतोय. अजून एक अवांतर स्वरूपाची धाव म्हणून क्रिकेटची ओळख आहे आणि पुढे करण्याचा प्रयत्न होता. लॉंगॉनला एक धाव पूर्ण केली जाते. तर सूचना, पुन्हा एकदा इथून मात्र लॉंग ऑन क्षेत्रामध्ये पियुष कडनं होते चुकी, एक धाव आणि अशा पद्धतीने धाव संख्या सरकली पुढे एकने. 28, फक्त एक धाव संख्येची गरज आहे. बॉल शिल्लक आहे 4. विजयाच्या दिशेने वाटचाल करत असताना वडपाडा सुपर किंग. सॉफ्ट हँडने हा चेंडू आणि अशा पद्धतीने एक धाव पूर्ण केली आहे. सामना जिंकलाय तो म्हणजे
हा, प्रेडिक्शन बरोबर होतं तुझं. यश भाई आमचा बेस्ट बॉलर आहे.
तर आदरणीय संदीप दादा दळवी.
भाई, जितले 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 पहिली मॅच बोनी झाले. कॉंग्रॅच्युलेशन. आणि हे घे सामान आता माझा, तू सांभाळ.
आणि मैदानामध्ये नवीन बॅटर कल्पेश. पहिल्या इनिंगचा शेवटचा चेंडू हाताळताना दिसत आहेत गणेश. स्ट्राईक एंडवरती आहेत मात्र कल्पेश. गणेश वर्सेस कल्पेश. शेवटचा चेंडू ह्या इनिंगचा. पुढे खेळण्याचा प्रयत्न, फुलटा चेंडू होता परंतु कनेक्शन प्रॉपर नव्हतं. तोपर्यंत एक धाव पूर्ण होते आणि पंच घोषित करतायत नो चेंडू, फ्री हिट.
सगळ्यांना शुभेच्छा असणार आहेत.
ह्या टुर्नामेंटचा आपण हा दुसरा सामना बघतोय, धर्म प्रतिष्ठान versus enjoy group. Enjoy group या संघाने प्रथम बल्लेबाजी करून 44 धावा ठोकल्यात आणि 45 धावांचं आव्हान समोर ठेवलंय ते धर्म प्रतिष्ठान या संघासमोर.
तर टीम्सला विनंती आहे, मॅच संपल्यानंतर शेकहँड करूनच मैदानाच्या बाहेर यायचं ही अशी विनंती आहे सर्व टीम्सला. आपण शेकहँड केल्याशिवाय मैदान सोडायचं नाहीये अशी देखील
मिळवली. बघूया त्यांच्या वैयक्तिक पहिल्या षटकातील शेवटचा चेंडू असेल, कशा प्रकारे हाताळतील. Reverse sweep.
तो मित्रांनो, पहिली मॅच आमची झालेली आहे आणि जाम बेकार हरलोय आम्ही.
समृद्धी सुरकर यांना विनंती असेल, त्यांच्या शुभ हस्ते आम्ही करणार आहोत नकुलजी कासार साहेबांचा शुभ सन्मान.
एवढी मिस फिल्डिंग झाली भाई, काय सांगू नको. हातातले मॅच घालवले आम्ही.
दादांना विनंती आहे,
राजभाई काय बोलतो?
काय नाही बोलणार भाई आपण.
नकुलजी कासार साहेब
मजा आया. और मैं ये जो मज़ा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ.
साहेबांचा शुभ सन्मान मुख्य व्यासपीठावरती होते
यार, नीट सांग ना जरा,
किती केले यार.
अमृतजी सुरकर साहेबांच्या माध्यमातून मारुती प्रेमाची चाळ आणि या स्पर्धेचे पंच फक्त 2 मिनिटं थांबा.
आता बघू पुढच्या आमच्या 7 मॅच आहेत, 7 मधून आम्हाला 5 तरी जिंकायला लागतील भाई, नाही तर आम्ही गेलो बाहेर. जाऊ दे, पहिली मॅच आहे देवाला, पहिली मॅच देवाला. जेवण अजून काय आलंच नाही, आमचा नाश्ता आहे बघ. <laughs> सो मित्रांनो, आता जेवणाचा टाईम झालेला आहे आणि आयोजकाकडूनच जेवणाची सोय करण्यात आलेली आहे.
वैयक्तिक पहिलं, संघाचं मात्र असेल चौथं.
तर पटापट जाऊ, जेवण घेऊ आणि लगेच मॅच खेळायला रेडी.
गोलंदाजी मार्कवर असलेली स्ट्राईक. या सीझनचं पहिलं अर्धशतक आई गावदेवी स्पोर्ट या संघाने पूर्ण केलं. सर्व खेळाडूंनी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. पहिला
मुख्य व्यासपीठावरती
सदा तो तिकडं.
नक्कीच ज्योती इलेव्हन संघाचे कॅप्टन आणि धर्म प्रतिष्ठान या टीमचे तर आमचे मुख्य आयोजक तर आदरणीय वैजनाथ जोशी साहेबांच्या माध्यमातून.
सॉफ्ट हँड कव्हर ड्राईव्ह, चांगलं क्षेत्ररक्षण अँड्रू यांचं मिडऑफच्या दिशेने, परंतु एक धावेपासून रोखावे स्थिरावले.
सदा बॅटिंगला उतरलेला आहे आणि आतापर्यंत त्यांनी 2 चौकार मस्तपैकी मारलेले आहेत.
31, लॉस ऑफ 5 विकेट्स. या इनिंगचं शेवटचं षटक हाताळणार आहेत ते रवी.
तर आता शेवटच्या षटकामध्ये किती चौकार मारेल, किती रन बनवेल हे बघायला मजा येणार आहे.
वैयक्तिक पहिलं षटक हाताळताना दिसतील. संघाचं मात्र चौथं षटक असेल. या इनिंगचं शेवटचं षटक असेल. इथे मात्र पुढे जाऊन खेळण्याचा प्रयत्न,
Not out.
यष्टीरक्षक मात्र अपील करतायत, पंच मात्र अपील फेटाळून लावतायत आणि निर्धाव चेंडू येतोय. आणि षटभाव करण्याचा प्रयत्न, चांगला स्ट्रोक, चांगला क्षेत्ररक्षण.
तर इथून मात्र फलंदाज बाद बघितला आकाश दोन्ही फलंदाजांनी चांगली फटकेबाजी दाखवली आणि संघाला इथून मात्र विजय प्राप्त करून दिलाय.
सो मित्रांनो, 2 मधून आम्ही एक मॅच जिंकलेलो आहे, दुसरी मॅच आम्ही जिंकलेलो आहेत मस्तपैकी. आणि तू किती रे जिंकलाय गण्या?
हार्ड लक टीम येणार आहोत. आकाशला इन्व्हाइट करतोय मुख्य व्यासपीठावरती या.
हा भाई, आता आम्ही पण जिंकू ना आमची तिसरी मॅच. आम्ही पण येऊ तुमच्या जोडीला वरती भाई.
तर आदरणीय बाबूजी चौधरी साहेबांना विनंती करतोय या आपण पुढे, तुमच्या शुभहस्ते आम्ही देणार आहोत.
हा हा, बघू काय बघू कन्फर्म.
होणार सून मी या घरची या मालिकेतील आशाताई शेलार यांचं इथून मात्र शुभागमन आमच्या मुख्य व्यासपीठावरती होत आहे.
सो मित्रांनो, आता आमच्या 3 मॅची झालेल्या आहेत आणि 3 मॅचमधून फक्त एक मॅच जिंकलोय.
त्यांच्या समवेत आमचे या स्पर्धेचे लाडके आयोजक योगेश दादा सुरकर देखील उपस्थित मुख्य व्यासपीठावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत.
आता याच्यानंतरची मॅच आम्हाला काय पण करून जिंकायला लागेल, नाहीतर आम्ही डायरेक्ट बाहेर भाई, डायरेक्ट घरी. <laughs> हा, 3 मध्ये एक. तर बघूया. संध्याकाळचं सत्र चालू झालेलं आहे आणि हे बघू शकता Ground कसा मस्त वाटतो एकदम नाईटमध्ये.
Game on. Strike विशाल रिव्हर्स स्वीप खेळण्याचा प्रयत्न, बॉल सरळ बॅटला क्रॉस होऊन फायलीच्या दिशेने रन आउटची संधी आणि इथे रन आउटच्या रूपाने one more wicket is down.
आणि तिथे मराठी ॲक्ट्रेस आलेली आहे, होणार असून मी या घरची मधली. आता कोण आहे आपण तर काय बाबा कार्यक्रम जास्त बघत नाही, पण आपल्या लेडीज लोकांना माहीत असेल कोण आहे ते.
अंपायरचं बोट आकाशाकडे आणि विशाल याची खेळी संपुष्टात.
The next morning.
So मित्रांनो, दिवस दुसरा, सगळ्यांचं पुन्हा स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तर आज आहेत आमच्या 4 मॅच आणि काल आम्ही 4मधून फक्त एक मॅच जिंकलो आहे. तर आज आम्हाला 4च्या 4 मॅच जिंकाव्या लागतील, नाहीतर आम्ही डायरेक्ट बाहेर. आणि आता आपण थोडंसं स्टेजवर जाऊया आणि तुम्हाला नियोजन कशा प्रकारे केलं आहे ते दाखवतो.
पे रहेंगे, उसके लिए बोला ज्यादा स्कोर होएगा ना बैटिंग है, इसके लिए उसको लेके आया था मैं.
दुसऱ्या दिवसातली पहिली मॅच आमची आहे सोनूभाई बरोबर. सोनूभाई, आम्हाला आज जितू दे हा पहिली मॅच, जरा तर आम्हाला पण इन होऊ दे, नाहीतर आम्ही डायरेक्ट घरी भाई, घरी.
Hello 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 hello
जिंकून देशील ना? नाही. नाही ते यार, काय यार.
पूर्ण करतात की नाही आणि हा सामना जिंकण्यासाठी चौकाराची त्यांना गरज आहे आणि तो चौकार हॅट्रिकच्या माध्यमातून येईल की नाही बघूया. फायनल डेचा हा पहिला सामना आपण बघतोय, एन्जॉय ग्रुप वर्सेस आई गावदेवी स्पोर्ट. आलेल्या सर्व मान्यवरांचं देखील हार्दिक स्वागत. प्रेक्षकांचं इथे मात्र लालच दिली सोनूला, सोनूने षटकार मारला आणि आपली खेळी संपुष्टात आणली. हॅट्रिकचा चान्स होता परंतु चौकार मारण्याच्या नादात षटकार मारला आणि आपली विकेट गमावली. सोनू मात्र तंबूच्या रस्त्याने माघारी परततोय आणि त्यांची जागा भरून काढण्यासाठी येतोय तो सिद्धू. घेऊ नका, रिक्वेस्ट असेल तुम्हाला. दिलीप भुसाळे साहेबांचं देखील आगमन आहे, त्यांचं देखील या सामन्यामध्ये या टुर्नामेंटमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत असेल. स्ट्रोक चांगला होता परंतु कनेक्शन प्रॉपर नव्हतं. 2 विकेट. अजून पण 3 चेंडू शिल्लक असलेल्या षटकातील रिव्हर्स स्वीप आणि कनेक्शन प्रॉपर. थर्ड मॅनला कोणताच क्लिअर नाही, बॉल होतोय सरळ सीमारेषेपार. येतो एक दर्जेदार DPL branded चौकार.
पुढे खेळण्याचा प्रयत्न, हलके सॉफ्ट हँडने बॉलला फायनल रनआउटची संधी आणि इथे मात्र गडी बाद होतोय. 5 चेंडू मध्ये 12 धावा. बॅटर्स तयार आहे, बॉलर तयार आहे, विकेट किपर देखील तयार आहे. 5 चेंडू 12 धावा. अतिशय अटाटटीचा पुढे खेळण्याचा प्रयत्न, फुल चांगलं क्षेत्ररक्षण डीप मध्ये आपल्याला बघायला भेटतोय. तोपर्यंत एक धाव पूर्ण होते आणि एकच धावेवरती समाधान मानावं लागेल बॅटर देवा यांना. आता मात्र स्ट्राईक वरती जातात डावखुरे बल्ले. इथे देखील आई गावदेवी स्पोर्ट या संघाला जिंकायचं असेल तर स्फोटक बल्लेबाजी देखील करावी लागेल. प्रयत्न तर दोन्ही बल्लेबाज कसं क्षेत्ररक्षण करतायत बघूया. पुढचं बॉल कशा प्रकारे खेळतील. इथे मात्र बॉलला टॅप केलं, बॉल सरळ डीपच्या क्षेत्राच्या हातामध्ये जाऊन स्टॉप होतोय. तोपर्यंत एक धाव पूर्ण होते. आता मात्र समीकरण थोडं बदलतंय. 2 चेंडू 9 धावा, 2 चेंडू 9 धावा. एक पंजा मारावा लागेल आणि एक चौका मारावा लागेल. इथे मात्र बॅटर चुकी करतोय आणि आपली विकेट गमावतोय. आता मात्र पूर्णपणे हा सामना पुढे गेल्याचा स्ट्रोक चांगला आहे, परंतु वेळ खूप गेलेली आहे. हे कॉंग्रॅच्युलेशन आणि man of the match of final विनंती असेल की आपला जल्लोष मैदानाच्या बाहेर करावा. आपला श्री गणेशा मैदानाच्या बाहेर केला तरी देखील चालेल. श्रुती 11 या संघाला विनंती असेल की क्षेत्ररक्षण आपलं लवकरात लवकर सजून घ्यावं.
सो मित्रांनो, दुसऱ्या दिवसातली पहिलीच मॅच आम्ही मस्तपैकी जिंकलेलो आहेत आणि आता आमची चांगली सुरुवात झालेली आहे असं वाटतंय.
इथे मात्र चुकी करतोय मयूर, पंचांचा इशारा येतोय वाईट चेंडू.
याच्या पुढच्या पण आम्हाला मॅच चांगल्या याच्याने जिंकायच्या आहेत आणि टॉप 4 टॉप 2मध्ये यायचं आहे.
मॅन ऑफ the match मंचावर उपस्थित मान्यवर कृष्णा भोई साहेबांच्या हातमधून मॅन ऑफ the match Deepak यांना दिली जाईल. इथे मात्र स्ट्रोक चांगला होता, क्षेत्ररक्षण
राज भाई, अभी कैसा चल रहा है?
बहुत अच्छा बैटिंग
चांगलं केलंय,
ऐसा ही चलना चाहिए ना?
हुआ, बहुत अच्छा हुआ. फर्स्ट टाइम पहला दिन अच्छे से निकला है
तोपर्यंत एक धाव देखील पूर्ण.
हाँ, कल कल हमारा दिन नहीं था रे
ऐसे से.
संघ जाऊन पोहोचली ती 4 धावेवरती.
भाई, आज हमारा दिन है, आज जीतेंगे भाई.
लॉस ऑफ
सो मित्रांनो, आताची एक मॅच हाय व्होल्टेज चाललेले आहे आणि आता एक चेंडूमध्ये 3 धावांची गरज आहे.
प्लीज प्लीज क्षेत्ररक्षण लवकरात लवकर सजवून घ्या, क्षेत्ररक्षण लवकरात लवकर सजवून घ्या. 1 चेंडू 3 धावा.
बाबर 11 संघाला नाही, सॉरी, बाबर 11 संघ डिफेंड करेल का?
फायनल डेचा हा दुसरा सामना बघतोय आपण.
1 बॉल 3 रन.
अतिशय रोमॅन्टिक अटाटटीचा हा सामना, शेवटच्या चेंडूपर्यंत येऊन थांबलेला हा सामना.
तर बघूया, एक चेंडू आणि 3 धावांची आवश्यकता आहे इथे, एक चौकाराची गरज.
1 चेंडू 3 धावा.
हाय व्होल्टेज मुकाबला.
आलेल्या सर्व क्रिकेट रसिकांचं, मान्यवरांचं, खेळाडूंचं, मायबाप प्रेक्षकांचं आणि युट्यूब लाईव्ह वरती बघणारे प्रेक्षकांचं देखील हार्दिक हार्दिक स्वागत. 1 चेंडू 3 धावा. प्लीज गेम ऑन ठेवा, स्पीड अप ठेवा. शेवटचा चेंडू शिल्लक. या सामन्यातील निर्णायक चेंडू असेल हा शेवटचा चेंडू.
एक चेंडू 3 धावा.
गेले.
गुरु चुकी करतोय, पंच घोषित करतायत नो चेंडू. आता मात्र समीकरण बदलतंय, समीकरण खराब गोलंदाजी, एक नो चेंडूनी आपल्या अतिशय बॅकफूटवरती नेऊन ठेवलंय, लॉसच्या दरवाजावरती नेऊन ठेवलंय या नो चेंडूनी.
शी यार, वाट लावली यार. एक मॅच जिंकायला चान्स होता बाबर इलेव्हनला, तो पण शेवटचा चेंडू नो बॉल टाकलेला आहे.
आणि कोण खेळत आहे एक्सपिरियन्स आहे, परंतु प्रेशर, जे प्रेशर होतं या चेंडूवरती ते
3 मध्ये 2 जिंकलोय आम्ही, 4 मध्ये 2 जिंकलोय आम्ही.
आम्ही 4 मध्ये 3 जिंकलोय, बघू पाचच्यालाच हरवतो आम्हाला.
आम्ही हारलो रे त्यांच्या बरोबर.
प्रेक्षकांची मैदानामध्ये आपलं सजन झालं.
चल हा नाश्ता करायला चल मग
आम्ही सेमीला भेटू आता.
सेमीला. हा हा मित्रांनो, इथं आता आमच्या माय एंजल ग्रुपकडून इथं नाश्त्याची व्यवस्था केलेली आहेत.
सुरेख अशी गोलंदाजी केली गेली. 6 चेंडू हाताळले आणि 6 धावा खर्च केल्या.
आणि आमचे ए तू उठला का सकाळी बरोबर? झोप झाली ना? हा, आता नीट नाश्ता बात.
संतोष वर आणि संघ भोसले साहेबांचं या टुर्नामेंटमध्ये आगमन.
सो मित्रांनो, इथं आता माय एंजल ग्रुपकडून नाश्त्याची मस्त सोय अशी केलेली आहेत.
विनंती असेल दादांना त्यांनी मेन स्टेजवरती येऊन आपलं आसन ग्रहण करावं आणि मॅचचा आनंद घ्यावा.
आणि मेनू बघा, कांदे पोहे आणि आमचे शेठ इथे आहेत बाबा माधव दादा.
तुम्ही बघताय.
कपिल कपिल ए कपिल, एक नंबर भाई. एक बॉल 4, मॅन वे मॅच विन. सो मित्रांनो, आपली मस्तपैकी लीग पार पडलेली आहे आणि आम्ही हरलो. आमची टीम पण मस्त होती, परंतु प्लेअरचा चांगल्या रीतीने यूज नाही करता आला. आणि आमचे ओनर तर एक नंबर होते, कारण की आम्हाला खूप सपोर्ट केले. आम्ही एवढ्या प्लेअरकडून तर काही चुका नाही झाल्या, परंतु बॅड लक, त्याच्यामुळे आम्ही हरलो, टीमच्या बाहेर पडलो, सॉरी लीग स्टेजच्या बाहेर पडलो. तर रात्री खूप टाईम झाला आणि आपल्या मोबाईलमध्ये चार्जिंग पण नव्हते, त्याच्यामुळं आपल्याला फायनल पण आणि सेमीफायनल वगैरे तर काही शूट करता आल्या नाहीत. आणि सो फायनल मारलेले आहे ते आपले वडके वॉरियर्स, म्हणजेच आपले रुपेश दादा वडके यांच्या टीम विजेते झालेले आहेत आणि उपविजेता झालेले आहेत ते म्हणजे आपले योगेश दादा सुरकर उपविजेता ठरलेले आहेत. तर लीग एक नंबर होते आणि पहिलंच वर्ष आणि एक नंबर पूर्ण व्यवस्थापन होता आणि नियोजन एक नंबर होतं. सगळं मस्त अशा रीतीने ही DPL पार पडलेली आहे. तर आता प्रत्येक खेळाडूला उत्सुकता राहील पुढच्या वर्षाची, कारण की नवीन पर्व आणि नवीन नियोजन कशा पद्धतीने होईल याची सर्वांना आतुरता आहे. तर चला भेटूया अजून एखाद्या आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. आपला क्रिकेटचा हा दुसरा ब्लॉग आहे, तर आता हे नवीन ब्लॉग पण आपले येत राहतील. तर भेटूया पुढं. सो चलो, बाय बाय.